संहारासाठी आणि भक्तांच्या रक्षणासाठी श्री विष्णूंना आठवा अवतार धारण करावा लागला. तोच तोच श्रीकृष्ण भगवान. बोला पुंडलिका वरदे. परंतु यमुनेकाठी गुरे चारण्यासाठी आलेल्या एकाही सवंगड्याचा अजून पत्ता नाही. त्यांना हाक मारून बोलवले पाहिजे. सुदामा, अरे सुदामा,
आलो देवा आलो. देवाच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद आहे. सुदामा, गोकुळच्या गवळणी थाटमाट करून मोठ्या जोमाने मथुरेच्या बाजारात जात आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून योग्य ते आशीर्वाद घेण्याची कामगिरी मी तुमच्यावर सोपवत आहे.
ठीक आहे देवा, तुम्ही दिलेली कामगिरी मी योग्य रीत्या निश्चित पार पडेल.
ठीक आहे, तोच मी.
ठीक आहे देवा. सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले. परंतु माझा एक बांबू किती जमीना म्हणून थांबू? कोण ना कोणतरी जोडीला पाहिजे ना हो. अरे जोडीला कोण पाहिजे ना काय? हाय हाय, जरा माणसं जागी हाय. कोण कोण? अरे नको, गवळणी तर अडवायचे दहा पलवून घेऊन जाईल. दुसरा कोण आहे बरं? अरे तुम्ही सगळं जर यायचं म्हटलं, गवळणी जर घेऊन गेलं तर आम्ही नमन करायचा कसा? ही पोरा पण लय लांबीच आहे. तो साई भातडे होता. नको, तो सगळ्या गवळणी पेंटिंग करायला घेऊन जाईल तिकडं. नको, माझ्या जोडीचा वाकड्याने पेंड्या त्याला हाक मारून बघतो. वाकडे वाकडे रे पेंड्या. अरे झोपलं का काय? वाकडे वाकडे रे पेंड्या.
हे उद्या हरी काय काय
अरे गुलामा आज तरी कुठे?
वनाला वनाला
अरे इकडे गोकुळात आहे, गोकुळात मोठी गंमत आहे, मोठी गंमत.
गंमत कसली गंमत?
अरे तू अशी तसा धावत पळत गोकुळात ये लवकर.
माझा सोटू गारवाटला.
अरे गुलामा, काय बोलतोस तरी काय?
अरे सुटू गारटला.
अरे तू अशी जरा धावत पळत गोकुळात ये लवकर.
आलो, उद्या आलो.
गाई सोडी रानाला सुदामवरच्या वनाला, गाई सोडी रानाला सुदामवरच्या वनाला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला. हे गाई सोडी वनाला सुदामा वरच्या वनाला, गाई सोडी रानाला सुदामा वरच्या वनाला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला. गाई शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला, गाई शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला. हे गाई सोडिल्या रानाला सुदामा वरच्या वनाला, गाई सोडिल्या रानाला सुदामा वरच्या वनाला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला. गाई शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला, गाई शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला, हाक मारीने बोबड्याला न बोबडा हाकेला धावला.
बाबा पेंद्या हो, तुझा जरा थांबव.
ए, तुला काय झाला?
हा खाली पडला असता मग उचलायला.
तू काय झालाय? हा मग काय झाला?
मी काय म्हणता, बाकी सगळं जाऊ दे.
जरा थांब, माझा वलवल येतोय.
बाकी सगळा जाऊ दे, हाया माझ्या डोक्याला याप का आणलायस?
आता बोल. आला हा, आला याला मी नाही आणला.
हा मग ह्याला कोणी आणला?
आला हा तिकडं असा वाकला वाकला आला.
मग त्याच्याबरोबर तू काय करत होतास?
आला मला तो तिकला दिसला म्हणून मी त्याला बोलला इकलं ये.
आग लागली तुझ्या तोंडाला.
आला पण याचा प्रॉब्लेम काय आहे?
आता तुझा गुणगुना पुढे काय? मी तुला कधी बोलत?
ए
मला तूच बोललास ना तिकडे गुरं सोडायची आहेत म्हणून मी आला.
तू खोटा बोलतोय?
अरे मेला हा शब्दाला जागला.
तू माझ्याजवळ खोटा बोलतोय? आता काही बोल आला माझा.
अरे आज तूच बोल, मी जाता घरात ना.
ए पण याचा प्रॉब्लेम काय आहे?
हा
अरे ह्याचा प्रॉब्लेम काय आहे?
अरे हाय आहे ना, पहिला येवला होता.
हा एवढा होता बरोबर.
अरे येवला होता, आता येवला झालाय.
अरे लोकांची पोला पहिली एवढीच होती, नंतर एवढी झाली.
हा होय का?
हो बाबानू, पहिला आपण पारखी पोला केवली होती, एवढी ना, आता केवली झाली, एवढी ना. ए पहिला केवला होता, अरे लपू नको. अरे तू केवला होता पहिला, एवढा होतास ना, आता एवढा झालास ना.
आय
काय झाला?
त्याचा आता लय मोठा झालाय.
बोला पण झाला काय?
माझी बाई मला बोलली, अहो अहो ह्याला नेऊन टाकाय हवा.
हा अरे आला मेला टाकायचं तर मग बोललास कशाला?
आला खुलिया तिकला नव, आलं सालत टाकाय हवा.
आलं मग कुठं आलं मग कधी म्हणला?
तुला ऐकून घेतलं असतं ना.
बरं फुलं बोल, फुलं बोल.
आ आला पण गाण्याची चालत जायची तयारीच केली नाही. चालत जाय काय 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 लागतो?
शाळेत जायला ना शर्ट लागतो, चड्डी लागते, दप्तर लागते, कंपास लागते, खोडरबर लागते, पेन्सिल आणि गिरमेट पण लागते.
हा
काय लागतो? ए बाब्या, तुझ्या का गिरमीत आहे? आला हत्तोच काय?
इंग्लिश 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 विचार.
हा आता इंग्लिश मध्ये काय बोलतात?
शार्पनर शार्पनर
अ शराबनर आहे. अरे बारा तर जाऊ दे, तुझ्या का पेन्सिल आहे? हा तुझ्या का पेन्सिल आहे? एवढी पेन्सिल आहे? अरे बाब्या तुझी पेन्सिल एवढी आहे,
तर बाबा दाखवतात एवढी आहे.
एवढीशी पेन्सिल आहे.
बाबांनी दाखवली एवढी आहे,
आलं हे पण ती जाऊ दे, बाब्या का एवढीच पेन्सिल आहे?
एवढीच आहे.
बाब्याची पेन्सिल एवढी
तो अजिबात आता टोक काढू नको, आता ती पण संपल.
ते हाय तेवढीच ठेव, तिला जास्त फिरवू नको, तेवढीच ठेव. अभ्यास पण कर. हा ए त्याच्याकडे हाय, ह्याच्याकडे पण हाय.
हा हाय.
मग काय झालं पुढं?
अरे पण ह्याची काय तयारीच केलेली नाही.
आलं मग केला काय?
मग माझ्या बाईन लगेच धोकाला लावला.
धोका लढवला तुझा असेल तो, तुझा असेल तर बोल गेला काय?
माझा संत माझ्या पलग्याला घातला आणि मला बोलली, अव अव ह्याची जाऊन इन काला.
हा अरे यावल्यात ना, तुझा असेल तर
माझा संत माझ्या पलग्याला झाला येवला.
यावला
हलूच का इन काला संत वर केला.
चल तुवल केला.
अलग आल्या चड्डीच घातला नाही, मग त्याची इन कशी करू?
आलं मग काय झालं?
गाल्या भले धुले.
शापच तोडणार.
अरे गड्याला तसाच घेऊन गेला.
हा छे, तसाच कसा घेऊन जाऊ?
आला मग काय केला?
बाई बेशुद्ध नाही पडतील मग काय?
बरोबर. मग काय केला?
अला काय करू, काहीतरी भीती दाखवावी की नाही?
हा आला मग बाई भीती काय दाखवला?
आला बाब्या चधी घाल,
ए बाब्या
आला बाब्या चधी घाल, नाही तर ही लोका तुझी मुंबई बघती.
कधी खा बाब्या तुझी मुंबई, ए बाब्या तुझी मुंबई,
पेंद्या
बाब्याची मुंबई.
एक पाऊल पाठी घे, तू एक पाऊल पाठी घे.
हा काय रे, काय झाला?
हा असा राहा, असा राहिलास तर उत्तम आहे तुझ्यासाठी.
अरे मग प्रॉब्लेम काय? बरं मुंबई मग काय आला?
हा आलं फक्त मुंबई शब्द ऐकला निघाल्या घालात होती तिच्या ते आणला, लगेच घातला, ताकतीक केली एकदम इनबिन.
बाबांच्या कधी घातला का नाही? हा आणला एकदम टकाटक. हा आता लोला बरोबर.
माझ्या घालासमोर लोल आहे, असा लोल आहे. त्याला सांगितलं पाच मिनिटं तिथं थांब, मी भाकरी तुकडा खातो आणि येतो.
पाच मिनिटं थांब. बरोबर.
बाब्या माझ्यासारखा खात्या, माझाच आहे.
कॉल कोणाचा? मग
कॉलेजच्या चार पोली रस्त्यान तुकू मुकू तुकू चालल्या होत्या.
चार पोरी.
बाकी सगळा चांगला झाला, पण त्यांच्यासारखा चाललास तर तसाच राहशील तू.
अरे पण कशा अशा चालतात पोली?
मग तस सांगताय तसाच राहशील
अरे तू कशाला आलास, कशाला रे?
अरे मग पोली आताच कसा
तो करायला आलास काय?
आणि तसाच राहिलास की मग असाच मग हा
नाही माझा ना अकाल्यासारखा वाटतो. अरे अरे पोली काय झाल्या?
रस्त्यान चालल्या होत्या.
हा चालल्या होत्या.
बाब्यान विचारला, अव ताईनू, अव ताईनू तुम्ही जाताव कुठं?
हा अव ताईनू ताईनू अरे यावं लागला
त्या ताईनू काय बोलल्या माहिती आहे?
काय आता ही मुंबई कुठली?
मुंबईला.
ए मागायची मुंबई.
काहीतरी गडबड दिसते मला पण.
आला गडबड काय, ह्या खुल्यान फक्त मुंबई शब्द ऐकला, त्या पोरींच्या पुढ्यात होती ती पण खाली गेला.
हा हा आता डोक्यापर्यंत काय?
सलबलीत आहे हा हा
अरे वाकड्या, अरे त्या पोली बेसूद नाही पडल्या.
आताच्या पुरी एवढ्या डांबी माझ्या काय माझ्या बाब्याला काय बोलल्या माहिती?
छे, आता ते दहावी पोली. हा
आम्हाला त्या छोट्या मुंबईला ना जायचा. छे, आम्हाला छोट्या मुंबईला जायचंच नाही, आम्हाला मोठ्या मुंबईला जायचं आहे.
छोट्या. अरे बा पोलीना जायचंय कुठल्या मुंबईला? मोठी मुंबई.
तुझी पडली तर इथं वांद होतील.
इकडे कशाला
मोठी असं करायला लागलास ना म्हणून म्हणता.
आलं? मग काय झाला काय पुढं?
आ अरे बाब्यान थोडा विचार केला, डोका लढवला आणि त्यांना काय सांगितलं माहिती आहे?
म्हणजे धोका लढवला. आ काय?
पाच मिनिटं थांबा, बाबा भाकरी खायला गेलं, येऊन तुम्हाला मोठी मुंबई दाखवतो.
पाच मिनिटं थांबा. बाबा बाकले काय
मेला नाही तर आणि हा डोक्याला या
अरे याला मी नाही आणला, खरंच खरंच सांगतोय.
अरे ह्या रिटवला नाही मला.
अरे पण
अरे तोंड दाखवाय जागा नाही ठेवला ना.
अरे पण ह्याच्यातला जबाबदारी घेणार कोण?
मी बाबा घेणार नाही, नाही तर मला इथनं चालत पाठवी.
मला तर जमायचाच नाही, तुला जमल?
अरे मी घेतो याची जबाबदारी.
तू घेतोस?
अरे लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं रे.
मी आलास तुझ्या फुलाच्या सगळ्या पाकल्या पडतील ना तेव्हा समजतील.
हो एवढंच आहे, दिसण्यावर जाऊ नको.
त्याच्या दिसण्यावर जाऊ नको, त्याचे करामती मला माहिती आहे.
अरे
असू दे रे.
हा काय झाला त्याला विचार.
पण मी काय म्हणतोय, यानं आपल्याला बोलवलं कशाला? कशाला बोलवली?
पेंड्या वाकड्या, देवाने
हा
हा
मोठी कामगिरी सोपवली माझ्यावरती.
कसली?
सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
हा आलं मग जाऊ दे ना, तुझ्या का पोटात दुखतोय?
अरे त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी देवाने माझ्यावरती सोपवले.
मग तूच कर.
आम्हाला कशाला बोलवली?
अरे माझा एक बांबू किती जणी नमुने थांबू?
अरे मेरास माझा पडला तर राहतील काय?
का माझा चालत
हे माझं बाजारचं नवीन आहे.
आला तुला एवढंच आहे, माझा बघ एवढा आहे. ए काय झाला?
पण मी काय म्हणता, ते गवलनी आहेत तरी कुठं
त्या गवळणी सर्व मथुरेचा घाट चढतायत, त्यावर दिसलं काय?
कुठं आहेत त्या?
कुठं दिसताय?
त्या बघ दिसलं काय?
छे
अरे नाही दिसत
अरे त्या बघ दिसलं काय?
तुला. काय नाही सांगत समजत नाही.
हल रसिक हो, कृष्णदेवांच्या बाललीला ऐकून कृष्णदेवांच्या बाललीला ऐकून संतापलेला कंस राजाने महाभयंकर अशा बगासूर दैत्याला कृष्ण मारण्यासाठी गोकुळामध्ये पाठविला.
आला म्हणता सांगते म्हणा.
या बगासुराने बगळ्याचं रूप घेऊन यमुने तीरावरती आला. हा बगासूर बगळ्याचं रूप घेऊन यमुने तीरावरती आला.
यमुनेच्या तीरी बगासुर आला, यमुनेच्या तीरी बगासुर आला, यमुनेच्या तीरी बगासुर आला, यमुनेच्या तीरी बगासुर आला. यमुनेच्या तीरी बगासुर आला, यमुनेच्या तीरी बगासुर आला, यमुनेच्या तीरी बगासुर आला, यमुनेच्या तीरी बगासुर आला, यमुनेच्या तीरी बगासुर आला.
यमुनेच्या तीरी बघा आला, यमुनेच्या तीरी बघा आला, यमुनेच्या तीरी बघा आला, यमुनेच्या तीरी बघा आला, बघा आला, यमुने तीराला आला आला, कृष्ण मारणाला. यमुनेच्या तीरी बघा
कृष्ण मारण्यासाठी यमुनेच्या तीरावर बकासूर नावाचा चंद्यासूर आला. यमुनेच्या तीरावर त्याने आपले स्थान मांडले. कृष्ण देवांची तो वाट पाहू लागला.
यमुनेच्या तीरी बघा आला, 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 यमुनेच्या तीरी बघा.